प्रश्न 1. भारताची राजधानी कोणती आहे? A Mumbai, B Delhi, C Chennai, D Kolkata.
Take me back to California. I wanna go back to 2018.
उत्तर आहे B Delhi.
I wanna go back to when I was happy. So take me back to California, please.
प्रश्न 2. स्वातंत्र्यानंतर भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? A Mahatma Gandhi, B Jawaharlal Nehru, C Sardar Patel, D Lal Bahadur Shastri.
Take me back. Take me back to that time.
उत्तर बी Jawaharlal Nehru.
One good friend was in my life.
C प्रश्न क्रमांक 3.
California seems so far away from me, from me, from me.
पृथ्वीभोवती फिरणारा नैसर्गिक उपग्रह कोणता आहे? ए मंगळ, बी सूर्य, सी चंद्र, डी शुक्र.
Made my first album. It came out the same day as Kanye's. I made my best single.
उत्तर आहे C Chandra.
Came out and felt so great.
प्रश्न चौथा.
प्रश्न क्रमांक 4.
भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे?
भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता?
ए हत्ती, बी सिंह, सी वाघ, डी हरिण.
ए हत्ती, बी सिंह, सी वाघ, डी हरिण.
Dialogue.
प्रश्नाचं उत्तर आहे सी वाघ.
उत्तर आहे सी वाघ. प्रश्न पाचवा. 26 जानेवारी 1950 रोजी भारताने कोणता महत्त्वाचा निर्णय घेतला? ए स्वातंत्र्य मिळवले, बी संविधान लागू केले, सी पहिला लोकसभा निवडणूक घेतली, डी राष्ट्रध्वज स्वीकारला.
Dialogue.
बी संविधान लागू केले. प्रश्न सहावा. ताजमहाल कोणत्या शहरात आहे? A Jaipur, B Delhi, C Agra, D Kolkata.
Take me back To that time. One good friend was in my life. California seems so far away from me,
उत्तर आहे सी आग्रा.
from me.
प्रश्न क्रमांक 7, महाभारतामध्ये अर्जुनाची सारथी कोण होता?
Made my first album.
A Bhishma, B Duryodhan, C Shrikrishna, D Karna.
It came out the same day as Kanye's. I made my best single. Came out and felt so great.
उत्तर आहे सी श्रीकृष्ण. प्रश्न आठवा, भारताच्या राष्ट्रपतींचे कार्यकाल किती वर्षाचे असते? ए 4 वर्ष, बी 5 वर्ष, सी 6 वर्ष, डी 7 वर्ष. उत्तर आहे बी 5 वर्ष. नववा प्रश्न, जनगणमन हे भारताचे राष्ट्रगीत कुणी लिहिले? A Bankimchandra Chattopadhyay, B Rabindranath Tagore, C Mahatma Gandhi, D Subhashchandra Bose.
Where do we go? Where do we go? Where do we go?
उत्तर आहे बी रवींद्रनाथ टागोर. प्रश्न दहावा, हिमालय कोणत्या प्रकारचे पर्वत आहेत? ए ज्वालामुखी पर्वत, बी खंडित पर्वत, सी वलय पर्वत, डी नवोदित पर्वत.
Take me back to California. I wanna go back to 2018. I wanna go back to when I was happy.
उत्तर आहे डी नवोदित पर्वत.